त्यांना काही जनजागृती आपण या दरम्यान करणार आहोत का?
जनजागृती आपल्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेशनसाठी का इतर कोणती?
नाही नाही, आता जे तरुण आहेत किंवा लहान मुलं आहेत यांना जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभाग घेता यावा यासाठी आपण गावोगाव किंवा शहरामध्ये काही वेगळ्या माध्यमातून काही जनजागृती करणार आहोत?
हो. नाही, जनजागृतीचे आपले 2-3 मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये एक तर म्हणजे तुम्हीच आमच्यासाठी खरं तर डोळे आणि कान आहात, कारण तुमच्या माध्यमातून जेवढी जनजागृती होईल तिचा मोठा परिणाम होणार आहे, एक भाग. दुसरा म्हणजे आम्ही काही फ्लेक्स लावतो आहे, दुसरा भाग. तिसरा म्हणजे आमच्या एक्स हँडलवर, फेसबुकवर आणि आमच्या वेबसाईटवर आम्ही त्या व्यवस्था करतो आहे. चौथा भाग म्हणजे आपल्या जेवढे आजी माजी सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ओरली प्रत्येकाला सांगून त्याही सांगतो आहे. सहावा मुद्दा म्हणजे आपण जसं आता घर घर संविधान हा कार्यक्रम राबवला आणि वर्षभर राबवतो आहे, तर त्या ठिकाणी आम्ही शाळातले महाविद्यालय असतील किंवा शाळा असतील या ठिकाणी प्रत्येक यांना आम्ही कॉन्टॅक्ट केलेला होता. त्या ठिकाणी देखील आम्ही ही मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा आणि तसं देखील आम्ही शालेय विभागाला म्हणण्यापेक्षा त्या शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा प्रिन्सिपल असतील यांच्या माध्यमातून सूचित करतो आहे आणि ऑलरेडी केलेलं पण आहे. ज्यांना आम्ही प्रत्येक शाळेला त्या ह्या हर घर किंवा घर घर संविधान या कार्यक्रमाकरता आम्ही प्रत्येकाला फोन केले, ते पत्रव्यवहार केलेला आहे. तर यावेळेस देखील आमच्या अधिकाऱ्यांनी फोनवर बोलताना या महापालिकेच्या मॅरेथॉनबद्दल देखील माहिती दिलेली आहे.
मानकर साहेब,
पवार सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
फ्री एंट्रीज घेतलेल्या आहेत का आपण?
मानकर साहेब, हॅलो,
आपल्या मॅरेथॉनसाठी काही जणांच्या फ्री एंट्रीज घेतलेल्या आहेत का आपण
मागच्या वर्षीपर्यंत आपण फ्री एंट्री घेतल्या होत्या म्हणजे अधिकाऱ्यांसाठी, यावर्षी आपण नाही घेत आहे.
यावर्षी? नाही घेत.
पवार सर, पवार सर, माझ्या विषय जाहिरातबद्दल आहे.
मानकर साहेब,
आपण जाहिरात सर्व थिएटरमध्ये देत आहे, बाकी रेल्वेला देत आहे, सर्व ठिकाणी देत आहे
मागचा ह्या मुद्दा मागच्या वेळेस चर्चेला गेलेला आहे, हा जेव्हा आपण पहिली मॅरेथॉन घेतली त्यावेळेस.
सर. पण जाहिरातीबद्दल सर काय बोलले नाही ना सर.
निकाल काय आले नाही.
सर, स्थानिक लोकांना दुर्लक्ष काय होत आहे सर? स्थानिक पत्रकाराला दुर्लक्ष काय?
मानकर साहेब,
हा विषय आपण नंतर चर्चेला करू बरं का, त्याला प्रत्येक गोष्टीला बजेट असतं, तर बघू आपण त्याच्यामध्ये.
सर, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस अधिकारी आपल्याला मॅरेथॉनला मदत करतात, मग त्याच्यातले काही अधिकारी पार्टिसिपेट करतात,
मानकर साहेब,
हो,
तर त्या अधिकाऱ्यांना आपल्याला फ्री एंट्री द्यायला का अडचण आहे?
नाही, आपण मागच्याच बैठकीमध्ये जेव्हा प्रेसमध्येच आपली चर्चा झाली होती की आपण जे काही पोलीस अधिकारी आहेत किंवा जे निवृत्त अधिकारी आहेत तर त्यांना आपण फ्री एंट्री आपण यापूर्वी पण देत होतो, परंतु आता काय झालं होतं की चर्चा अशी झाली होती की 800 850 रुपये अधिकारी हा पे करू शकत नाही, असं होत नाही. आपण कॉमन माणसाकडनं घेतो, मग अधिकाऱ्याला का किंवा कर्मचाऱ्याला का आपण द्यायचं वेगळं, असं काही वेगळं काय योगदान आहे? ते पण व्यक्ती स्वतःच्या स्वास्थ्याकरता आणि धावत असतो, तर त्याकरता त्यांनी तेवढं दिलं पाहिजे. डिस्टिंग्विश का करायचं किंवा डिफरन्सिएशन का करायचं, असा मुद्दा अशा चर्चेतून पुढं आला होता. म्हणून आम्ही ठरवलं होतं की आपण सर्वांकडनं पैसे म्हणजे जी एंट्री फी असेल ती घेऊ.
सर, पत्रकारों का जब सवाल आता है तो हर बार उसको रोक दिया जाता है.
दिव्यांग जणांची
अभी भी पत्रकार ने यहाँ सवाल किया तो उनको रोक दिया गया, जबकि महानगर पालिका के लिए थिएटर का बजट है, रेडियो में प्रसारण का बजट है, डॉक्यूमेंट्री एविडेंस है, रेडियो का प्रसारण का बजट है, तो स्थानिक पत्रकारों को क्यों दुर्लक्ष्य किया जाता है? इसके पीछे क्या वजह है? हर बार एक ही रीजन की पहले बात हो चुकी है.
नहीं, नहीं, पत्रकारों को रोकने का विषय ही नहीं है, आप गलत तरीके से ले रही है सब्जेक्ट. मेरा कहना इतना है की इसके लास्ट टाइम इसमें 15-20 मिनट आधे घंटे चर्चा हुई थी.
सर, काही दिव्यांग जणांनी नावं नोंदली आहेत का आपल्याकडे? किती आहेत ते साधारण?
सांगा, माहिती आहे का दिव्यांगांच्या आपल्याकडे? कारण की दिव्यांगांसाठी देखील आपण एक वेगळी स्पर्धा ठेवतोच आहे.
हा, तरी पण हौशी असणार या, हौशी असतील ना यावेळेला?
दिगंबर आहे का?
दिव्यांगासाठी यावेळी अजून नोंदणी 6 लोकांची झालेली आहे
आकडा सांगत होता
6 जणांनी.
आणि ते वेळेवर तर सर आपल्या स्पोर्ट्सच्या दिवशी आदल्या दिवशी शनिवारी येऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करतात.
सीनियर सिटीजन, सीनियर सिटीजन कितने भाग ले रहे हैं?
व्हीलचेअरसाठी. एकूण सिनियर सिटीजन जवळपास आता आमच्याकडे जो ऑफिशियल रेकॉर्ड आहे हा 100+ आहे.
100।
हो, त्याच्यामध्ये 50 वर्षावरील एक ग्रुप आणि 60 वर्षावरील एक ग्रुप असे 2 ग्रुप आहेत. त्यांना बऱ्यापैकी यावर्षी रिस्पॉन्स आहे.
सर, वसई ईस्ट से वेस्ट का जो रास्ता है उसके ऊपर पहले से इलेक्ट्रिक पोल लगे हुए हैं, उन पोल को दरकिनार करके वहाँ दूसरे पोल लगाए जा रहे हैं.
सर जो रूट है,
इसके पीछे क्या कारण है? वो जो पोल है पहले वाले वो इतने सड़े हुए नहीं है, उसके बावजूद सिर्फ मैराथन आ रही है करके नए पोल वहाँ बिठाए जा रहे हैं.
नहीं, नहीं, वैसी बात नहीं है. वहाँ पे रास्ते का हाइट भी बढ़ाया गया है, अस्फाल्टिंग किया गया हुआ है और डिवाइडर्स किए गए हुए हैं. और वहाँ पे जो पोल्स थे जिसके लिए कुछ तक्रार या हमारे लोगों ने मुआवजा करने के बाद जब ये मालूम हुआ कि ये रिप्लेस करना है तो रिप्लेस किए हैं. वो बहुत नगर पालिका के टाइम के पोल्स थे.
मानकर साहेब, हॅलो मानकर साहेब, आपण प्रथम महापौर होतात, सॉरी म्हणजे महापौर होतात, त्याच्यामुळे तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार की देशपातळीवरील लोक इथे येणार आहेत मॅरेथॉनमध्ये आणि आपल्या नागरिकांनी चेअरअप केलं पाहिजे, तर त्यांना पोषक असं वातावरण मिळू शकतं.
सेकंड.
पहा,
गेली 11 वर्ष महापालिका सातत्याने ही महापौर मॅरेथॉन राबवत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे ती चांगल्या प्रकारे सक्सेस होत आहे आणि देशभरात या आपल्या महापौर मॅरेथॉनचं नाव आहे. आणि निराळ्या माध्यमातून सगळ्यांनाच आवाहन आयुक्त साहेबांनी सांगितल्याप्रमाणे केलेले आहेत आणि प्रत्येक वर्षी हा प्रतिसाद वाढत आहे, बक्षिसांच्या रकमेत देखील वाढ होत आहे. तर या माध्यमातून म्हणजे आपण सगळे आयुक्त साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डोळे आणि कान आहात, त्यामुळे आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी केली तर आणखीन काही पार्टिसिपंट याच्यात येतील आणि प्रत्येक वर्षी हा आकडा वाढत जाईल. आणि महत्त्वाचं वसईकरांचं चेअरअप असते, खूप चांगलं असते. ही जी स्पर्धेत भाग घेतलेले जे खेळाडू आहेत ते म्हणतात की अशी स्पर्धा आम्ही कुठे बघितली नाही, कारण वसईतली हिरवळ वगैरे सगळे हिरवळीतून हे धावपटू धावत असतात आणि ठिकठिकाणी वसईकर जनता त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत असते. आणि प्रत्येक वर्षी पार्टिसिपंटची संख्या वाढतेच, परंतु प्रतिसाद देणाऱ्यांची संख्याही वाढत आहे आणि त्यामुळे हा उपक्रम चांगला आहे. आणि 12 वर्ष म्हणजे 11 वर्ष चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण ही स्पर्धा यशस्वी केलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आयुक्तांनी केली त्याप्रमाणे ही स्पर्धा 12वी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही विनंती आहे.
सर, आपने और पवार साहब ने पत्रकारों को आंख और कान बताया है, पर जब विज्ञापन की बात है तो इन्हीं पत्रकारों को तो आंख और कान को भूल जाते हैं.
अरे मैं क्या उनका बोला ना.
मानकर साहब, बात बराबर है ना?
विषय निघाला
कान और आंख बताएंगे, उसके बाद दुर्लक्ष करेंगे.
क्यों भूल जाते हैं आप सर?
आज जो स्थानिक पत्रकार है, जितना प्रसिद्धि थी प्रशासन को, शासन को दे रहा है सर, उतना कोई आपको वो नहीं करेगा. जबकि पैसा देके बाकी जगहों पर वहां पर पैसा देके अपना विज्ञापन कराएगा. दुर्लक्ष है ना ये.
देखेंगे, आगे देखेंगे. अभी प्रशासन है, शायद 2-3 महीने में बॉडी आ जाएंगी.
हर साल का हो गया तो ये
बिना आंख और कान के शरीर का मतलब नहीं होता.
निर्णय नहीं लिया गया था.
बताइए ना.
अभी आगे आने वाली बॉडी लेगी शायद.
थिएटर की
अरे ये सब्जेक्ट के ऊपर
थिएटर आपको क्या प्रसिद्धि देते हैं?
बाकी काही आपले प्रश्न असेल सांगा ना.
सर, एक सवाल है.
पवार सर, आपला उत्तर द्या ना.
या व्यतिरिक्त का प्रश्न सांगा, भविष्यात बघूया.
हम लोग मैराथन
सर, मॅरेथॉनसाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पॅचवर्क करताना अर्धा इंच ते 1 इंच असा उंच थर दिसतोय. आता तो पॅचवर्क केल्यामुळे काही स्पर्धक पडू शकतात, तर तुम्ही तो पॅचवर्क करताना ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलेलं आहे त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे.
ही पण सूचना रास्त आहे आपली. ज्या ठिकाणी असं असेल ना की ज्या ठिकाणी थोडा 1-2 इंचाने वर झाला असेल, ठेच लागून पडू शकेल, तर त्या ठिकाणी सलग आपल्याला करावं लागेल. तर मी ही सूचना आमच्या तांत्रिक विभागाला पण देतो आणि त्या पद्धतीने अशी काही अव्यवस्था होणार नाही हे पण बघायला लागतो. आणि जर तुमच्या नजरेस आलं असेल ना तर कृपा करून सांगा बरं का, म्हणजे ते प्रायोरिटीने करून घेतलं येईल.
सर, जगह जगह ओवरहेड वायर से
सुशोभीकरण करत आहे, जे रस्ते सगळे साफसफाई करत आहेत, रस्ते वगैरे, झाडांना रंगरंगोटी वगैरे सगळं काही केलं जात आहे, पण काही बांधकामं चालू आहेत, जे रिडेव्हलपमेंटची कामं चालू आहेत, त्यांच्यावरती त्या रस्त्यावरती चिखल, माती हे सगळं पडलं जात आहे, त्याच्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलं आहे.
येस, ही पण चांगली सूचना आहे जे की याच्यामध्ये बघा, आता याच्याने मी तुम्हाला सांगतो की या ज्या ठिकाणी असं काही बिल्डिंग मटेरियल किंवा बांधकाम साहित्य पडलं असेल तर ते उचलून आणि रस्ता क्लीन करायची व्यवस्था करू. एक भाग.
नालासोपारा वेस्टला केलं होतं, पण ते परत झालं.
ऐका, सांगतो. दुसरा मुद्दा की ज्या ठिकाणी असे बांधकामं चालू आहेत ना, तर त्या ठिकाणी आम्ही सूचना अशा दिलेल्या आहेत की आपण तो हिरव्या रंगाची ती ताडपत्री टाईप असेल ते लावा. दुसरी गोष्ट की ज्या ठिकाणी वाळू, दगड काही पडलेला असेल तर त्या ठिकाणी वॉटर स्प्रिंकलर करा, जेणेकरून धूळ होणार नाही. आणि तशी ह्या सूचना म्हणजे माझ्या नाही आहेत, या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गतच्याच आहेत. आणि त्या ठिकाणी त्यामुळे आम्ही काय केलं होतं की जागोजागी आमचे लोक अधिकारी पाठवून, पथकं पाठवून ज्यांनी काही केलेलं असेल त्यांना करायला भाग पाडलेलं आहे. आणि असं पण आणखी काही आढळलं तुमच्या माध्यमातून, आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तर त्या तशा सूचना देऊन ती काम दुरुस्ती करून घेण्यात येईल.
केलं होतं सर.
सर,
परत करू.
काल परत झालं. काल परत केलं पाटणकरला.
नाही, करू ना आता. करू ते परत परत पाटणकरला परत मी सांगतो.
सर, शहर भर में ओवरहेड वायर है, वो शहर की खूबसूरती को बेकार बहुत ख़राब कर रहे हैं. उसके साथ ही साथ अगर दौड़ते हुए किसी धावक के ऊपर उस तरह के वायर कभी अचानक से टूट कर गिर गए तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा? जबकि
ये भी अच्छी सूचना है ये आपकी. याच्यामध्ये पण पर्टिक्युलरली मी आता मला जे अनुभव झालेलं होतं, पाहिलं होतं की नालासोपारा ईस्ट वेस्टच्या त्याला बऱ्यापैकी तिथून आपला मॅरेथॉन धावते पण जाते पण, तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या जे आपले ब्रिज आहे, ब्रिजचे जे कठडे आहेत त्याला व्यवस्थित पद्धतीने पॅक करून घ्या, अशा सूचना दिलेल्या आहेत. त्या मी वैयक्तिक जेव्हा फिरतो गावात त्या ठिकाणी दिसल्या होत्या. त्याच्या व्यतिरिक्त आणखी या सूचनेप्रमाणे जर कुठं अशा काही ओव्हरहेड वायर्स रस्त्यामध्ये किंवा मॅरेथॉनच्या रूटवर येत असतील किंवा इतर ठिकाणी जरी असतील तर त्याच्यामध्ये काळजी घ्यायला मी लगेच सांगतो.
सर, जेव्हा आपली मॅरेथॉन चालू असते ना सर, तेव्हाच काही लोक सर मधीच गाडी घेऊन किंवा स्कूटी घेऊन किंवा मध्ये लोक येतात सर. त्यासाठी एखादी पोलीस प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे. गेल्या वर्षी भरपूर लोक झाले आणखी एक बँडरची मॅरेथॉन ती धावपट्टी होती सर, ती पळली सुद्धा कुठे आपल्या वसंतनगरीला.
ही पण चांगली सूचना आहे बरं का. हा मुद्दा बिलकुल स्किप झालेला होता, म्हणजे माझ्या लक्षात पण नव्हता. फक्त आम्ही एकच त्या ठिकाणी केलं होतं की जे असे काही पंक्चर्स आहेत त्या ठिकाणी फक्त आपण मॅरेथॉनचे सायनेज लावणार होतो. पण तुमचं असं म्हणणं असेल आणि जशी घटना जर मागच्या वेळेस घडलेली असेल तर यावेळेस आपले आमचे सिक्युरिटी गार्ड जे असतात ना, अशा काही ठिकाणी जर स्पॅचेस लावावे लागतील आणि ते आम्ही लावायची व्यवस्था करतो.
आणि सर, लोक की आपले सर लोक असे बोलतात की धावपट वसई विरारची मॅरेथॉन सर्व चांगली मॅरेथॉन असते, पण तिकडे जे नियोजन असतात म्हणजे आपले जे आयोजन ना बरोबर नाहीत त्या.
हा मुद्दा बरं का. हा मुद्दा लिहून घ्या. ते करतोय, हे ॲड करतोय.
आणि सर बसमध्ये सर विरारला आणि वसईला बस टाइमवर भेटत नाही होती. तक्रार केली तो पण यांना टाइमवर भेटली नाही आणि लोक तिथे उभे होते.
कधी, सकाळची का?
हा, सकाळची.
ठीक आहे, ही पण सूचना आम्ही याचा पण आदर करतो. आणि आपल्याला म्हणजे कसं आहे की 5:30ची असेल ना तर आपल्याला 5 म्हणजे अर्धा तास तरी लागेल याला पोहोचायला. त्यामुळे
पवार सर,
तर त्या व्यवस्था पण आम्ही सांगतो लगेच की बस वेळेवर राहील अशी सुटेल तशी व्यवस्था आम्ही आमच्या ट्रान्सपोर्ट विभागाला पण देतो. हा पण मुद्दा लिहून घ्या.
शेट्टी साहेब.
सर, आपल्या विरार वसईमध्ये ऑलिम्पियन आहे. आपण बाहेरचे खेळाडू बोलवतोय, त्यांना आयकॉन बनवतोय, पण गेली 3-4 वर्ष आनंद मेनेजेस या मॅरेथॉनमधनं बाहेर दिसतो. आनंद मेनेजेस हा महाराष्ट्र मॅरेथॉन कमिटीचा चेअरमन आहे. खेलो इंडियाचा तो सिलेक्शन कमिटीवरती आहे. एवढा प्रतिष्ठित खेळाडू जो आहे, ज्याने आपल्या विरार वसईचं नाव केलं, हा या मॅरेथॉनपासून दूर का दिसतो?
सांगा काय विषय, मला माहित नाही.
आपण जी सूचना मांडलेली आनंद मिनेजेस सरांची, तर आनंद मिनेजेस सरांचा आपण ज्यावेळी ते ऑलिम्पियन झाले त्यानंतर तत्कालीन नगरपालिका आणि नंतर महानगरपालिका असं यशोचित सत्कार आणि सन्मान महानगरपालिकेने वेळोवेळी केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्या सूचना धरून की यावर्षी आनंद मिनेजेस सर संपूर्ण ॲथलीट जे मेन आपले मुख्य धावपटू आहेत त्यांचं कोऑर्डिनेट करतात आणि आपल्याला ते मदत करतात आणि ते आपल्या टीमसोबतच आहेत. आपल्या कृपया माहिती असतं.
आणि या रेसमध्ये एलिट ॲथलीट कोण कोण आहेत, म्हणजे अशी कुठले चेहरे वसई विरारवाल्यांना बघायला मिळतील यावर्षी, अशी काही नावं असतील तर?
हां सर, आम्ही आपल्याकडे जी आम्ही प्रेस नोट ऑलरेडी दिलेली आहे त्याच्यामध्ये एलिट ॲथलीटची नावं आम्ही जे मुख्य चेहरे आहेत ते आम्ही दिलेले आहेत. आणि त्याही व्यतिरिक्त जे वेळेवर जे आमच्याशी कोऑर्डिनेट करतात त्यासाठी आनंद मिनेजेस सर आणि इव्हेंट मॅनेजमेंट टीमतर्फे ब्रुनो गोवी सर त्यांची कोऑर्डिनेट करतात. आणि आता जी आपल्याला सांगतोय की हो, माननीय आयुक्त साहेबांनी त्यांच्या स्पीचमध्ये सांगितले की पुरुषांच्या अर्ध मॅरेथॉनमध्ये एलिटचे मुख्य आहेत ते अरुण राठोड आणि तदनंतर दुसरा आहे तो दिनेश आणि तिसरा आहे तो दीपक कुंभार. हे तीन मुख्य हे 21मध्ये येणारच आहेत. आणि त्याचे व्यतिरिक्त देखील काही जे आपले खेळाडू आहेत ते आमच्याशी कोऑर्डिनेट करतात, कारण बरेचसे खेळाडू हे इतर मॅरेथॉनला देखील धावत असतात, कारण प्रत्येक महिन्या महिन्यामध्ये चांगल्या चांगल्या AFIच्या ग्रँटेड अशा मॅरेथॉन होत असतात. AFI त्या लोकांना अपॉइंट करतात आपल्याला धावण्यासाठी आणि त्यांची लिस्ट आपल्याकडे येत असतं. जसजसे खेळाडूची संमती येत जाते त्याप्रमाणे आपल्याकडे त्यांची नावं येत असतात.
शेट्टी साहेब, महेश शेट्टी साहेब, आपण पोलीस वाहतुकी संदर्भात काय बंदोबस्त कसा असणार आहे? म्हणजे जरा मोठे क्रॉसिंग वगैरे आहे, मोठे क्रॉसिंग आहेत किंवा म्हणजे उदाहरणार्थ बोळींज नाका आहे, बोळींज नाका आहे, सोपारा पूर्व ब्रिज खालचा जो आहे तिथे पण खूप ट्रॅफिक असतं आणि बाकीचे जे मार्ग आहेत त्याच्यावर कसं काय आपण वाहतुकीवर नियंत्रण ठेवणार आहोत?
असे आपण 18 स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत. तर अशा 18 स्पॉट वाटत पाहिजे तर आम्ही सांगतो. भाजी मंडई जंक्शन आहे, जकात नाका विरारचा आहे, त्याच्यानंतर म्हाडा रोडच्या टर्नचं ठिकाण आहे, गोकुळ टाउनशिप आहे, विजय वल्लभ हॉस्पिटलचं जंक्शन आहे, त्याच्यानंतर तिरुपती नगरचं रोडचं जंक्शन आहे, बायपासचं एक जंक्शन आहे, चक्रेश्वर तलावाचं एक जंक्शन आहे, नंतर नालासोपारा ब्रिजचं ते जिथे वर्धन करत होते त्या ठिकाणचं आहे, नालासोपारा स्टेशनचं एक त्या ठिकाणी वर्दळीचा भाग आहे, वसंत नगरीचा हायवेच्या एंडचं एक जंक्शन आहे, नंतर वसई नवीन ब्रिज जो स्टार्ट होतो त्या ठिकाणचं एक जंक्शन आहे, बाबळा नाक्याचं एक जंक्शन आहे, वसई वेस्ट डेपोचं एक जंक्शन आहे, त्याच्यानंतर पार नाक्याचं एक आहे, बोळींज नाक्याचं एक आहे आणि बोळींज टू तिरुपती नगर रोडमधला बायपासचं एक जंक्शन आहे. असे आपण 18 जंक्शन्स आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. त्याचे काल पोलीसबरोबरची व्यवस्था पण बघण्यात आलेली आहे आणि तिथं पोलीस फोर्स किंवा ट्रॅफिक डायव्हर्जन किंवा नागरिकांना सूचना देण्याकरता पोलिसांमार्फत आणि आपल्या आमचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडे आम्ही 50 दिलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या व्यवस्था करायच्या आहेत.